नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनामध्ये शासन अनुदान देते. दोन कोटी काहीतरी मला वाटतं अनुदान असतं त्या साहित्य संमेलनाला तीन दिवसासाठी. आणि ह्या साहित्य समितीने साहित्य संमेलनाच्या कार्यकारिणीचे लोक अनेक मोठ्या मोठ्या हस्तीकडून देणग्या गोळा करतात, ते ते पैसे वेगळेच पुन्हा. परंतु या पैशाचा विनियोग कसा होतो तर काही कवींना, ठराविक कवींना सरकारी खर्चावर बोलावलं जातं आणि काही कवींना मात्र पदरच्या पैशानं यावं लागतं आणि त्याला दोन तीन मिनिटं वेळ दिला जातो फक्त. बाकीचे मात्र हे अर्धा अर्धा तास, दोन दोन तास भाषण करतात. त्याच्यावरचं हे काव्य ऐकूया माझं. परवाच साहित्य संमेलन साने गुरुजीच्या याच्या आधीचं साने गुरुजीच्या नगरीमध्ये झालं, तर त्यावेळेस रचना केलेली ही कविता आहे. ऐकूया माझी ही कविता. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात आरक्षण लागू आहे आहे काय असा माझा प्रश्न आहे. त्या विषयाची ही कविता आहे. साने गुरुजीच्या कर्मभूमीत मराठीची साहित्य गंगा वाहत आहे. साने भू साने गुरुजीच्या कर्मभूमीत मराठीची साहित्य गंगा वाहत आहे. कवी असूनही कुणी फुकट तर कुणी पैसे देऊन राहत आहे. ठराविक टोळीतल्या कवी लोकांचा सरकारी अनुदानावर डल्ला आहे आणि बाकी कवींच्या नशिबी मात्र खर्च करून कवी कट्टा आहे. ठराविक टोळीतल्या कवी लोकांचा सरकारी अनुदानावर रट्टा आहे आणि बाकी कवींच्या नशिबी मात्र खर्च करून कवी कट्टा आहे. मुरलेल्या आणि बेरकी कवींचा असा चालाक डाव आहे. मुरलेल्या आणि बेरकी कवींचा असा चालाक डाव आहे. खरा तो एकची धर्म म्हणत सगळाच भेदभाव आहे. जावाई असल्यासारखी त्यांची सोय, पण अनुदानातून अनुदानातून चट्टा कशाला? जावाई असल्यासारखी त्यांची सोय, पण अनुदानातून चट्टा कशाला? आणि कवींची व्यासपीठ एकच असते, मग वेगळा कवी कट्टा कशाला? हा प्रश्न आहे माझा. मागच्या दारानं आयोजकांना असं एखादं पत्र आलंय का? मागच्या दारानं आयोजन करणाऱ्याला असं एखादं पत्र आलंय का की भेदभाव करा म्हणून? साहित्य संमेलनात काही कवींना आरक्षण लागू झालंय का? तुमचं काव्य खूपच चांगलं असेल तर पदरच्या पैशाने छंद करा. तुमची कविता खूपच चांगली असेल तर पदरच्या पैशाने छंद करा. साहित्यिकात भेदभाव करायचा तर अनुदान घेणं बंद करा. काय चूक आहे याच्यामध्ये? तुम्हाला जर वेगळी वागणूक द्यायची असेल कोणाला तर ती सरकारी अनुदान कशाला घेता आणि त्याच्यावर मालकी कशाला दाखविता ठराविक लोकांची? पटलं नसेल तर तशी कमेंट करा, पण हे माझं खरं आहे आणि सत्य हे कटू असतं. धन्यवाद.